तर मित्रांनो, बघितलं का विषय? विषय म्हणजे तुम्हाला सांगतो, मी आलोय अण्णापाशी.
हाय हाय.
अण्णापाशी आलोय. काय हाय?
नाही.
काय काय नाही?
हा.
आ?
हम्म.
मला कमेंट येते त्या की अण्णा लिंबोऱ्याला गेला नाही काय तुम्ही, अण्णाचं काय चाललंय, तिसा नाही तन हिन तीन. आ, बरं आहे का? बरं आहे का?
हो.
हा, आमची मुंबईची मावशी तुम्हाला सांगतो गेली मुंबईला आणि मुंबईला गेली न ते देवीमुळं, नवचंडीमुळं, कारण की त्यांच्या घरात स्पेशल देवी असते या, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो गेली या. आणि आई आठवडा झालं तुम्हाला सांगतो इकडंच आहे.
बरं.
हा का, आईचं नियोजन चाललंय काय, कपडे काढायचं नियोजन. बघितलं का? हा बघा, आठवडा झाला इकडंच आहे. तिला लेकरं बाळ काय नाही, काय नाही, काय नाही, काळजी कोणाची करा नाही, काय नाही. बघितलं का? मागा तका हसती कशी.
आता माझ्या आई बापाची काळजी करू का तुमची करू? तुम्ही काय बारीक राहिलाय काय आता?
हा.
बारीक राहिला.
कर की मग, आम्ही कुठं काय म्हणलंय तुला?
आई बाप माझं म्हातारं झाले ते या, त्यांची नका काय काळजी करायला.
आई बाप तुझं म्हातारं झालंय.
मग.
मामा कुठे आहेत?
मामा माझा आहे दारू पितो या. ते नीट असता तर कशाला आम्हाला यावं लागलं?
मामानी काळजी करायची.
त्याचीच काळजी करावी लागती या सगळ्याला.
आ? मग घरच्या म्हाताऱ्याची करा काळजी.
म्हाताऱ्याची करत नाही काय तिथं असल्यावर?
कोण? कोण?
मी.
आ.
काय हो?
लागली सांगायला. आ, तिकडं दादा, इकडं अण्णा, लय अवघड खेळ आहे गडे. आणि बाय काय करते तू तिकडं खोंपाडात? च्या च्याचं नियोजन चाललंय. अण्णा काय म्हणताय सांगा. बाय काय म्हणते?
नाही कळत.
हा?
नाही कळत.
काय कळत नाही?
हा.
कळतंय सगळं. सांगा लवकर काहीतरी म्हणा, गाणं म्हणा, हे गाणं गाणं म्हणा, गाणं.
होय की.
म्हणा.
नाही नाही.
म्हणा, गाणं म्हणा अण्णा.
नाही नाही.
गाणं म्हणा, गाणं.
नाही नाही.
काय नाही?
हा, तो वय तो.
काय?
तो.
तुम्ही त्या दिवशी कसं म्हणत होता?
हा.
त्या दिवशी तवा तवा कसं म्हणायचा?
नाही. नाही.
पोळ्या केल्या का बायकोनी?
हा, देवीला ते गेलती ती, मी येताना नव्हत्या केल्या, मग देवीकडं आल्यावर करणार होते. हा, तिकडे देवीकडे परडी घेऊन गेलती ना. हा, सगळा पाऊस पाणी चिकुल झालाय. बघितला का इथं महिंदाळा पाऊस. आणि विषय आता मित्रांनो, तुम्ही म्हणला लिंबुऱ्या लिंबुरा लिंबुरा लिंबुऱ्याला आजी आजोबा, तर आजी आजोबा मावशी कवा यायची आता?
मावशी येईल शनिवार रविवार सोमवारपर्यंत.
आठवड्यानेच?
हा.
होय. अण्णाचा इकडं बिचाना, अण्णा इकडं झोपायला असत्यात. काय म्हणते सांग मग, जाऊ का मी?
ठेवायला लागली, जाऊ का मग?
आ, जातो मग, काय करते आता बाई. चिया नको मला.
ठेवलं नाही.
बैला इथं घागरीने पाणी कसं ठेवलंय हा बघा. आणि तिकडं ही त्या मुन्नाबाईच्या म्हशी बांधायला गेलतो आम्ही. म्हशी बांधून आलो, पाणी पाजलं म्हशींना आणि आलो. आता बाईचं चाललंय चहा करायचं नियोजन. बाई, उडीद केवढ्याचा झाला? खर्च किती झालता सांग बरं.
खर्च मस्त झाला 2-4 हजार.
किती?
दोन पिशवी, एक दोन, एकच पिशवी झाली, त्याचं 2000 आलं.
हां, आणि खर्च किती झाला?
खर्च झाला 4000.
खर्च झाला 4000 आणि उडीद झाला 2000चा. कसं करायचं माणसाने सांगा.
काय करायचं आता सांगा ना आता. ती सांगते तुला, आणि पुन्हा अजून पाळीचं हे झालं की 2500.
आता
लोटरला एक बार आणि पाळी घातली या. आता पेरण्याचं वेगळंच आहे तर.
होय.
पेरायचं आता.
हा.
आता पेरायचं बी.
पेरायचं आणि बीन तीन.
माणसं लावायची, पुन्हा पेरायची बाबा. हा, त्याच्या अवताला पैसे नको का?
अण्णा चांगला असतं तर अण्णाने एखादं गाणं म्हणलं असतं आता.
गाणं म्हणलं असताना रान त्रास पडक झाला असता का एवढं?
एवढं रान बी पडाक दिसलं नसतं आणि काहीच नसतं.
गव्हात बिवळं आलं नसतं का?
आहे का नाही? उरका लवकर मग, जाऊन दे मला. कुठे गेली काय की बाहेर? हा, हे बोरचं पाणी, बोर घेतला इथं, बोर आहे. हा बघा, ही बोर घेतला इथं. हा का, पण बोरला विषय काय आहे, पाणीच नाही. येतं का आता पाणी चालू केल्यावर? नाही.
चालूच नाही न काहीच.
का लाईट नाही का इथं?
कुणी आकडा टाकला काढून त्यांचं.
होय. कोंबड्या?
काय गेले ते चरायला.
कोंबड्या गेल्या चरायला. काही गावात काढायचं नियोजन काम चाललंय ह्यांचं. सगळं चिकुलच झालाय सगळं रानात. हा का, इथनं असंच ह्या झाडापासनं ती तुम्हाला सांगतो खाली ती झाडं दिसतात का खाली? खाली झाडं टाका ती शेवगा, त्या शेवग्यापर्यंत तुम्हाला सांगतो, शेवग्याच्या खाली ती झाडं, दाट झाडं आहेत ना, तिथपर्यंत जमीन आहे. 2.5-3 एकर, 2.5-3 एकर आहे जमीन. ही आंबाड्याची भाजी. हा बघा, ही कशाची भाजी बघितलं का? आंबाड्याची, आंबाड्याची भाजी. गोंड लागले त्याला. काय कोंबड्या, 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 कोंबड्या. किती पिलं आहे ती? 4 आणि 4, 8, 9, 10. 10 पिलं आहे, 10. चला.
काय बघते?
टाकले आबा.
कुठे?
काय चाललंय वाटतं का नाही?
नाही, इकडे जातात काय?
तिकडेच घर आहे.
शिर्डी आता बांधली, तिचं पायकूट सोडावा.
मग सोडा येईल.
धर.
आता हो का केशव आमचा शिर्डीचा पायकोट सोडतो या. त्याच्या मावशीची शिर्डी आहे. त्याची मावशी म्हणली आता शिर्डीला पाटरू झाले की माझ्या केशवला मी देणार आहे.
होय?
हा.
खरं काय?
रात्रीची विषय झाला.
रातीच?
हा.
रातीच विषय.
रात्रीची विषय झाला. कोंबड्या दिल्या त्या 10-12.
हा.
आणि त्या कोंबड्याचं काय केलं?
कोंबड्याचं काय केलं? कोंबड्या खाल्ल्या बोक्यानी आणि राहिले बाक्याने खाल्लेल्या आणि बाकीच्या घेऊन आली इकडेच माघारी. परत इकडे आणल्या आणि इकडे आणल्या आणि कापून खाल्ल्या.
बाईचं आमच्या झाडाला फुल कोणचंही सांगा काय.
ए, कसलं फुलं ही? कमेंटमध्ये.
कमेंटमध्ये हे फुल कोणत्या झाडाचं आहे ती सांगा.
कमेंटमध्ये हे फुल कोणच्या झाडाचं आहे सांगा आणि ह्या फुलाचं नाव काय आहे ते एक सांगा. किती भारी फुलं आलंय का? होय, वास नाही येत बाई. ए, लय भारी फुलं आहे ही. हो, जणू काय चित्र काढल्यावानीच आहे या. धर. कसलंच झाड आहे ग ही? येलं ही.
कृष्ण येले कृष्ण.
कृष्णाचं कमळ आहे का? दोनच झाले फुलं आले ह्याला. होय, हो का? इथं अवघडच खेळ आहे.
त्याची काढी रे.
कांडी येते उगून. होय, कांडी उगून येते का? तर असून द्या मित्रांनो. हा.
रताळा लावली लावायचं र, रताळाचं येल नाही लावित आपण.
हा.
तसं लावायचं.
तर मित्रांनो, असून द्या, आता विषय तुम्हाला सांगतो, मी इथंच एंड करतो व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.
हाय ती आमच्या इथलं झाडं.
नको सीताफळ, नको, काय नको. सीताफळ आहे ते. कुठं चालला? कुठं कुठं कुठं? काय नाही. <laughs> माझ्या हात फिरवते तोंडावर. चला.